Shahada नगर परिषद निवडणुकी होत आहे. प्रचार जो तो आता शिगेला पोहोचलेला आहे. मोठ्या प्रमाणात प्रचाराचा धमाका जो तो प्रत्येक पक्षाने लावलेला आहे. शहादाची जर एकंदरीत परिस्थिती बघितली तर चौरंगी लढत अशी होणार आहे. भाजप असेल, MIM असेल, राष्ट्रवादी असेल, त्याबरोबर तोडीस तोड म्हणून Janta Vikas Aghadi देखील मैदानात उतरली. आपल्यासोबत जनता विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार Abhijit Pore आहेत. काय सांगाल, तिसरी आघाडी आपण केली, इतर पक्षांना आपण कशा पद्धतीने बघतो?
आमची जी आघाडी आहे मुळातच Shahada शहराच्या लोकांचे प्रश्न प्रभावीपणे कशा पद्धतीने मांडता येतील, राजकीय पक्ष आपापली भूमिका चोखपणे बजावत नसल्यामुळे जो एक रोष समाजामध्ये किंवा नागरिकांमध्ये आहे तो आम्ही ओळखला आणि असा विचार केला की ह्या Shahada शहराची प्रगती करायची असेल तर सर्व विचारधारेच्या लोकांना पहिले एकत्र यावं लागेल आणि त्याच्यानंतरच कुठलंही काम होऊ शकतं. आणि म्हणून आधी लोक संघटित करणे आणि मग पुढचे दिशा ठरवणे हा मुख्य आमचा हेतू होता. आणि त्या दृष्टिकोनातून जनता विकास आघाडी आम्ही स्थापन केली. त्याच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवतोय. अतिशय चांगला प्रतिसाद शहरवासियांकडून, नागरिकांना आमच्याकडनं आम्हाला मिळतोय आणि निश्चितपणाने निकाल आमच्या बाजूने लागेल आणि चांगला निकाल आहे याची खात्री आम्हाला.
आपले वडील देखील भाजपकडनं मागच्या काळात नगराध्यक्ष होते, त्यावेळेस कामं झाले नाही असा आरोप आपल्यावर होता.
Shahada शहराच्या इतिहासामध्ये कधी नव्हे एवढी कामं आमच्या वडिलांच्या कारकिर्दीमध्ये झाली. अर्थात तेव्हा आमच्याकडे पूर्णपणे बहुमत नसताना देखील आम्ही हे कामं करू शकलो. 100 कोटीच्या वर आम्ही कामं करत असताना त्याच्या पूर्णपणे पारदर्शकपणे लेखाजोखा आम्ही लोकांसमोर मांडला. आमच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे 3-3.5 वर्ष आम्हाला खऱ्या अर्थाने काम करायला लागले, इतर 2 वर्षामध्ये कोरोना काळ आला. कोरोना काळामध्ये आपल्याला सर्वांना कल्पना आहे की प्रशासकीय कामांना बऱ्यापैकी ब्रेक लागला, त्यामुळे काही कामं निश्चितपणाने अपूर्ण राहिलेली आहेत. परंतु आत्ताचे जे प्रतिस्पर्धी आहेत हे खऱ्या अर्थाने जे भाजपचे जे उमेदवार आहेत ते 4 वर्षापासून प्रशासक काळामध्ये खऱ्या अर्थाने त्यांची जबाबदारी होती. ते जर म्हणतात की आम्ही सत्तेमध्ये आहोत आणि राज्य आमच्याकडे आहे, तर मग तुम्ही 4-4.5 वर्ष का कुठलंच काम करू शकले नाही, हा प्रश्न खऱ्या अर्थाने त्यांच्याकडे विचारला गेला पाहिजे. आणि शहाद्याची जनता निश्चितपणाने ही गोष्ट जाणून आहे की अकार्यक्षम लोकांना भारतीय जनता पक्षाने निवडणुकीमध्ये उमेदवारी दिलेली आहे. अशा लोकांच्या पाठीमागे उभं राहण्यापेक्षा जनता विकास आघाडीला प्राधान्य लोक देत आहेत आणि निश्चितपणे निकाल आमच्या बाजूने लागणार.
भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल, MIM पण देखील तिघ पक्षाचं आव्हान आपल्याला वाटतं.
निवडणूक म्हटली म्हणजे आव्हान हे असतातच. अर्थात राजकीय पक्ष हे सत्तेतले पक्ष आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे वेगवेगळ्या गोष्टींचं पाठबळ निश्चितपणाने असेल, ते आव्हान आमच्यासमोर निश्चितपणाने आहेच. परंतु लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थाने जी ताकद असते ती जनतेची असते आणि जनतेची ताकद ही आमच्या जनता विकास आघाडीच्या पाठीशी आहे, आमच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी आहे. ही खात्री आम्हाला असल्यामुळेच आम्ही आमचा आत्मविश्वास अजून वाढलेला आहे. त्यातल्या त्यात आज मुख्यमंत्री साहेबांना जर जनता विकास आघाडीचा विचार खऱ्या अर्थाने मागच्या 15 दिवसापूर्वी सुरू झालेला आहे, तो विचार मागे करण्यासाठी जर कधी मुख्यमंत्री साहेबांना जर कधी Shahada द्यावा लागत असेल तर निश्चितपणाने आम्ही काहीतरी योग्य करतो आहोत असाच अर्थ काढला पाहिजे.
काय सांगाल, एकंदरीत निवडणूक जवळ आलेली आहे, काय नेमके मुद्दे घेऊन आपण प्रचार करता?
Shahada शहराचा सर्वांगीण विकास, त्याच्यामध्ये रस्ते असतील, गटारी असतील, street lights असतील किंवा हे संपूर्ण Shahada शहर आता जे विस्तार दुपटीने वाढलेला आहे, संपूर्ण Shahada शहर CCTVच्या निगराणीमध्ये आणणं, याची कनेक्टिव्हिटी आपण वाढवणं. Shahada शहर हे 3 राज्यांना लागून असलेले एक प्रमुख शहर आहे, त्याच्यामुळे या शहरात खऱ्या अर्थाने सर्वांगीण डेव्हलपमेंट झाली तर फार मोठा आर्थिक स्रोत तिचा तयार होऊ शकतो किंवा या शहर आर्थिक राजधानी म्हणून देखील ओळखलं जायचं. त्यामुळे ही निवडणूक Shahada शहराच्या डेव्हलपमेंटला घेऊनच आम्ही लढणार आहोत. पुढचे 15 वर्ष Shahada शहर राज्याच्या नकाशावर कसं येईल, देशाच्या नकाशावर कसं येईल, याच्यासाठी पायाभरणी करण्याचं ही निवडणूक आहे आणि याच गोष्टीवर आम्ही पुढचे 5 वर्ष काम करणार.
तर नक्कीच जे इतर काही पक्ष आहेत त्यांना टक्कर देत आम्ही निवडणुकीच्या मैदानात आहे आणि निवडून येऊ असा विश्वास देखील जनता विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभिजित पाटील यांनी व्यक्त केला आहे. Sagar Nikwade, Saam TV news, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.